praniti Shinde 2009मध्ये 29व्या वर्षी आमदार झाल्या. तेव्हापासून सलग 3 वेळा आमदार आहेत. काँग्रेसच्या कार्याध्यक्ष आहेत. उच्च शिक्षित आणि अभ्यासू आमदार. त्यांनाच भाजपकडून ऑफर आल्याची चर्चा सुरू आहे. त्या काही दिवसांपूर्वी काय म्हणाल्या होत्या एकदा ऐका.
काँग्रेसचे बरेच जण जात आहेत, हे विरोधक उठवतायत ही अफवा, ह्याच्यात काही तथ्य नाही. काँग्रेसचे बरेच जण जात आहेत, हे विरोधक उठवतायत ही अफवा, ह्याच्यात काही तथ्य नाही.
तर काही दिवसांपूर्वी काँग्रेसच्या आमदार प्रणिती शिंदेंना मिलिंद देवरा हे शिवसेनेत जाणार याविषयी प्रश्न विचारला तेव्हा त्यांनी ही अफवा असल्याचं म्हटलं. विरोधक अशा अफवा उठवतात असंही त्या म्हणाल्या. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी मिलिंद देवरांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आणि praniti shinde ज्या गोष्टीला अफवा म्हणत होत्या ती खरी ठरली. आता praniti shinde आणि सुशीलकुमार शिंदेंना भाजपकडून ऑफर आल्याची चर्चा सुरू झाली आहे. खुद्द सुशीलकुमार शिंदेच असं म्हणाले की बड्या नेत्याकडून ऑफर आली आहे. त्यानंतर भाजप नेतेही यावर बोलू लागले. गिरीश महाजन यांनी तर भूकंप होणार असंच पुन्हा पुन्हा सांगितलंय. आता या सर्व गोष्टी घडल्यानंतर मंत्री chandrakant patil आणि सुशीलकुमार शिंदेंची सोलापुरात भेटही झाली. त्यामुळे दिवसभरात राजकीय भूकंपाची चर्चा रंगते. भाजप नेत्यांकडून प्रणिती शिंदेंचं कौतुक सुरू झालंय. शिंदेंना भेटल्यावर chandrakant patil काय म्हणाले ऐका.
की सुशीलकुमार शिंदेंसारख्या काही फॅमिलीज त्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अतिशय सुसंस्कृत फॅमिलीज म्हणून प्रसिद्ध आहेत की ज्यांच्यावर कधीही कोणी शिंतोडे उडवले नाही. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून प्रणितीताई पण आहे की ज्या आक्रमक आहेत पण सर्वसामान्य माणसाच्या प्रश्नासाठी आक्रमक आहेत. तर अशी सुसंस्कृत फॅमिली, अशा आक्रमक प्रणितीताई त्या भारतीय जनता पार्टीत आल्या तर आम्ही स्वागतच करू. पण अशी कुठलीही ऑफर ना BJPने दिली की अशी कुठलीही इच्छा ना त्यांनी व्यक्त केली.
तर सुशीलकुमार शिंदे म्हणाले भाजपची ऑफर आहे. गिरीश महाजन म्हणाले राजकीय भूकंप होणार. बावनकुळे म्हणाले अशी ऑफर नाही. तर chandrakant patil यांनी थेट सुशीलकुमार शिंदेंचीच भेट घेत प्रणिती शिंदेंचं कौतुक केलंय. त्यामुळे आता साहजिकच आहे की राजकीय वर्तुळात काँग्रेस फुटीची पुन्हा चर्चा सुरू झाली आहे. praniti shinde मिलिंद देवरांबद्दल अफवा असल्याचं म्हटल्या ते नंतर खरं ठरलं. त्यामुळे प्रणिती शिंदेंच्या भाजप प्रवेशाची आणि ऑफरची केवळ अफवाच आहे की ते पण खरं ठरतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि सुशीलकुमार शिंदेंना भाजप प्रवेशाची ऑफर देणारा भाजपचा तो मोठा नेता कोण याचीही चर्चा सुरू झाली आहे. भाजपकडे सोलापूर लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी मोठा चेहरा नाहीये. सध्याचे सोलापूरचे भाजप खासदार जयसिद्धेश्वर स्वामी यांच्या जात प्रमाणपत्रावरून बराच गोंधळ झाला. त्यामुळे सोलापूरची जागा लढवण्यासाठी आणि जिंकण्यासाठी भाजपने प्रयत्न सुरू केले. नवीन चेहरा भाजपकडून मैदानात उतरवण्याच्या तयारी सुरू असून त्याचा शोधही सुरू आहे. त्यामुळे praniti shinde ज्या युवा आहेत आणि सोलापुरात त्यांचं वर्चस्व आहे त्यांना आपल्याकडे खेचण्याचा भाजपचा प्रयत्न सुरू असणं नाकारता येत नाही. काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या सोलापुरात सध्या भाजपचं वर्चस्व आहे. महाविकास आघाडीत प्रकाश आंबेडकरांची जर एंट्री झाली तर ते सोलापूरच्या जागेवर दावा करू शकतात किंवा त्यांनी काँग्रेसलाही तिथे पाठिंबा दिला आणि तसं झालंच तर भाजपसाठी निवडणूक जड जाईल. त्यामुळे प्रणिती शिंदेंना सोबत घेऊन, त्यांना तिकीट देऊन किंवा त्यांना पक्षात घेऊन सोलापूरची जागा जिंकण्याचा भाजपचा प्रयत्न असू शकतो, अशी शक्यता नाकारता येत नाही आणि अशी चर्चाही आहे. आता आणखीन एक अफवा खरी ठरते की नाही ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. याविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब करा.